प्रथमतः म्हणजे आपण तर त्यांचे आभार मानू की ते आम्हाला बोलवणार आहेत, कारण मी सातत्याने हे सांगतो आहे की जवळपास 1.5 वर्ष होत आलं आणि जसं नियोजन चालू आहे कोणत्याही नियोजनाच्या बैठकीला मला तरी बोलवलेलं नाही, खासदार म्हणून मला बोलवलेलं नाही. आमदारांना काही मिटिंगला बोलवलेलं आहे, काहींना ते गेले असावेत मला माहीत नाही पक्ष म्हणून, परंतु मी कोणत्याही मिटिंगला आजपर्यंत गेलो नाही. मला आठवतं की 2014 साली मी आमदार होतो आणि तेव्हा जेव्हा कुंभमेळा होता तेव्हा कुंभमेळ्याच्या बैठकीला मी जरी सिन्नरचा आमदार होतो तरी न चुकता पहिल्या बैठकीपासून प्रत्येक बैठकीला आमदारांना आणि खासदारांना बोलवत होते. परंतु यावेळेस आजपर्यंत एकाही मिटिंगला मला बोलवलेलं नाही आणि मला सातत्याने डावललं जातं आहे असं मला लक्षात येतं आहे. मी तुम्हाला एक परवा मागच्या आठवड्याचं उदाहरण देतो की शिलापूरचं जे उद्घाटन झालं लॅबचं, त्या लॅबच्या उद्घाटनाचा साधा निमंत्रणसुद्धा मला मिळालं नाही. 3:30 वाजताचा कार्यक्रम आणि 3:15 वाजता मला त्यांनी फोन केला की असा असा कार्यक्रम आहे, तुम्ही येऊ शकाल का, तुम्ही या. 50 किलोमीटर मी 15 मिनटात जाऊ शकत नाही. मी त्यांना सांगितलं की तुम्ही मला सांगायचं नसत तर सांगू नका, परंतु ही पद्धत नाही आहे वागायची. मी काही कंप्लेंट करणार नाही. मानासाठी आणि आर्थिक लाभासाठी हपापलेला मी माणूस नाही आहे, त्यामुळे मला काही आवश्यकता तशी नाही आहे. परंतु तुम्ही जेव्हा लोकप्रतिनिधीला डावलता तर तुम्ही सर्वसामान्य लोकांचं मत डावलता असं माझं मत आहे आणि ते अजूनही चालू आहे. आता इथून पुढं कधी बोलावणार आहेत माहीत नाही, तर बोलवलं तर आपण त्यांचे धन्यवाद मानू, आभार मानू त्यांचे. काही ठिकाणी गुजरात राज्यात कांद्यावर अनुदान चालू केलेलं आहे, कांदे विक्रीवर शेतकऱ्यांना अनुदान देत आहेत. तर आपल्याकडे ती पद्धत व्हायला पाहिजे. आम्ही सातत्याने लोकसभेत हा प्रश्न आपले महाराष्ट्रातले जवळपास जे खासदार आहेत, भगरे सर असतील, मी आहे, सुप्रियाताई सुळे आहेत, लंके साहेब आहेत, अमोल कोल्हेजी आहेत, आम्ही सर्वजण जे कांदा पिकवणाऱ्या भागातले लोकसभेचे सदस्य आहेत, आम्ही सातत्याने ती मागणी मांडतोय की तुम्ही कांद्याच्या बाबत विचार करावा. परंतु आजपर्यंत पाहिजे तसा विचार केंद्र सरकार करत नाही आहे, म्हणून राज्य सरकारने पुढं येऊन काहीतरी त्याच्यात हस्तक्षेप करावा. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार आता ते सांगताना जर डबल इंजिनची गाडी म्हणून सांगतात तर डबल इंजिनच्या गाडीचा फायदा लोकांना व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे, असं माझं मत आहे. महाराष्ट्र सरकारने याच्यात हस्तक्षेप केला पाहिजे आणि केंद्राकडून जे पाहिजे ते घेतलं पाहिजे. त्यासाठी जी काय आमची मदत लागेल ते आम्ही करायला तयार आहे. आम्ही कायम शेतकऱ्यांबरोबर आहोत. आम्ही विरोधक आहोत म्हणजे सरकारचे किंवा मुख्यमंत्र्यांचे किंवा मंत्रिमंडळाचे किंवा पंतप्रधानांचे विरोधक नाही आहेत. आम्ही लोकशाहीच्या पद्धतीने विरोधक आहोत. जे सरकार चांगलं काम करेल त्याला आम्ही जरूर पाठिंबा देऊ आणि आमचं मतच ते आहे की सरकारने शेतकऱ्यांच्या, जे कांदा उत्पादक शेतकरी त्यांच्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. सुरू हे जर मला माहीत नाही आहे तर मी कशाबद्दल बोलू? मला त्याच्यात फार इंटरेस्ट आहे असं काही नाही, पण लोकप्रतिनिधी म्हणून मला बोलवलं पाहिजे. तुम्ही टेंडर कुणाला देणार आहात त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही. मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी आला तर त्याला कमीत कमी लोकांना काय पाहिजे या सूचना तरी करता येतील. तुम्ही ग्राह्य धरा, सूचना नका धरू, परंतु सूचना घेतल्या तर पाहिजे, यासाठी तर लोकप्रतिनिधी आहेत. आणि तुम्हाला लोकप्रतिनिधीला बोलवायचंच नसेल तर ठीक आहे, मग त्याला काही ना म्हणजे आपण बळजबरी तर काही मी जाणार नाही. त्याच्यामुळं आता जर बोलवणार असतील तर मी आनंदाने जाईल आणि लोकांच्या दृष्टीने ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सूचना मी नक्कीच मांडेल.